Maharashtra निर्माण सेनेचा छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. Maharashtra सरकारचा, Maharashtra सरकारचा.
खुर्ची खाली करा,
खाली करा, खाली करा.
लवकर खुर्ची खाली करा.
Maharashtra सरकारचा.
निषेध असो.
भ्रष्टाचारी शासनाचा.
निषेध असो.
अरे भ्रष्टाचारी जय शिवराय,
जय शिवराय,
जय जिजाऊ, जय जिजाऊ,
जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय. जय शिवाजी.
Maharashtra सेनेचा.
महिला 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 जरा तुम्ही, महिला जरा.
चला.
Maharashtra निर्माण सेनेचा विजय असो. अहो काय करतोय आम्ही?
दादागिरी नाही चालणार, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. दादागिरी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, जय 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 शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
करती है। साहब ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। साहब ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ। करायला आलो होतो, परंतु Maharashtra सरकारने आमच्या समोर पोलीस दिले. पोलिसांच्या कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याला काय आणि सांगा, त्याला फाशी द्या. संपूर्ण जे काही समाजाच्या भावना अतिशय तीव्र झालेल्या. रस्त्यावर आम्हाला बाईक बाईक द्यायची, रस्त्यावर येऊ द्या आम्हाला, बाईक देऊ द्या रस्त्यावर.
हे काय लोडच होतो. यायला लोड बी होत नाही लवकर.
सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है।
चला.
तर आज या ठिकाणी शिवरायांचा पुतळ्याचा जो अपमान झालेला आहे त्यासाठी Maharashtra सैनिक शांतता मार्गाने या ठिकाणी आंदोलन करत होते आणि पोलिसांना याची जाण असली पाहिजे. ज्या ज्यावेळेस पोलिसांवरती Maharashtra वरती पोलिसांवरती अन्याय झाला त्यावेळेस पोलिसांच्या मदतीला हा Maharashtra सैनिक धावून आलेला आहे. आणि मला वाटतं आज आज या ठिकाणी जे मर मनोहर कारंडे साहेब आहे, आम्ही शांततेचं आवाहन करत असताना मनोहर कारंडे साहेबांनी आमचे जिल्हा अध्यक्ष असतील, मी असेल, आमचे शहर अध्यक्ष असतील, त्यांना धक्काबुक्की केलेली आहे. या महिलांना सुद्धा या ठिकाणी धक्काबुक्की केलेली आहे. महिलांना महिलांना सुद्धा या ठिकाणी आमच्या आरतीताई खिराडकर यांना सुद्धा त्या ठिकाणी लागलेलं आहे. या आम्ही या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
तेव्हा गेलो आम्ही, मामांना धक्काबुक्की झाली तेव्हा गेलो आम्ही.
आम्ही करतो, पण मग तुमचा पण तेवढा प्रामाणिक प्रयत्न पाहिजे.
Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं जो काही कोकणामध्ये राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही पुतळा होता तो पुतळा कोसळल्या कोसळल्यानंतर ज्या काही संपूर्ण Maharashtra मध्ये ज्या काही घटना घडत आहे, जो काही निषेध व्यक्त होत आहे, तसाच निषेध आम्ही आमच्या Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज पाथर्डी फाटा येथे आम्ही व्यक्त केला. अतिशय शांततेच्या मार्गाने आम्ही हे आंदोलन आम्ही करत होतो, परंतु जे काही डिपार्टमेंटचे जे काही पोलीस निरीक्षक होते, पोलीस अधिकारी होते, ते आमचे मार्गदर्शक आहे सलीम मामा शेख, ते माजी नगरसेवक आहे, माजी स्टँडिंग कमिटीचे चेअरमन आहे आणि आमच्या पक्षाचे ते नेते आहे. आणि त्यानंतर तुम्ही जर समजा आमच्या वडिलांप्रमाणे जे सलीम मामा शेख असतील त्यांना जर तुम्ही असं धक्काबुक्की करत असाल तर ती गोष्ट योग्य नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की हा जो काही निषेध व्यक्त करतोय आम्ही, जी काही Maharashtra ची जी भावना आहे, जे काही मान्य जे काही छत्रपती शिवरायांचा बद्दल जी काही आमची आपुलकी, आमची भावना आहे, आमची आस्था आहे, या आस्थाच्या विरोधात जात आहे हे लोक. आणि जे काही सरकार सरकार हे पोलिसांना पुढं करतंय आणि या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय की जेणेकरून हा जो पुतळा कोसळला याचा आम्ही निषेध करण्यासाठी इथं आलो. परंतु जे काही पोलिसांनी आमच्याविषयी जे काही गैरवर्तन केलं त्याचा आम्ही आम्ही सगळ्या सैनिकांच्या वतीने आम्ही निषेध करतोय.